डेंग्यू, चिकनगुनिया आणि मलेरिया याबद्दल आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर ईशा, डॉक्टर ईशा's पॅलेटमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. पावसाळ्याचे दिवस आले की भारतामध्ये वेगाने पसरणारा सगळ्यात मोठा आजार म्हणजे डेंग्यू, चिकनगुनिया आणि मलेरिया हे वेगवेगळे ताप हे डोकं वर काढतात. हे ताप जे नेहमीच जे आपलं सर्दी पडसं असतं त्याच्यापेक्षा हे गंभीर स्वरूपाचे असतात, म्हणून ह्याचे कॉम्प्लिकेशन सुद्धा आपल्याला होताना दिसतात. मग आता ह्या तापांवर, डेंग्यूवर किंवा चिकनगुनियावर किंवा मलेरियावर आयुर्वेदामध्ये औषध आहे का हो? कारण आयुर्वेदात तो मलेरिया असं नाव तर नसणार आहे, डेंग्यू नाव तर नसणार आहे, चिकनगुनिया तर शक्यच नाही. मग अशा प्रकारेच्या तापांना आयुर्वेदाने कसं डील करता येईल किंवा कशी ट्रीटमेंट करता येईल? तर ह्याचं उत्तर आयुर्वेदातल्या विषतंत्रामध्ये सापडतं. विषतंत्रालाच अगदतंत्र असं म्हटलेलं आहे. अगद म्हणजे काय, तर गद म्हणजे विष म्हणजे पॉइझन आणि अगद म्हणजे त्याला नष्ट करणारी चिकित्सा किंवा ते तंत्र. आयुर्वेदामधलं जे विषतंत्र आहे ना, म्हणजे ज्याला आजच्या भाषेमध्ये टॉक्सिकॉलॉजी असं म्हणतात, ते इतकं जास्त प्रमाणामध्ये जर त्याचा नीट अभ्यास केला तर ते इतकं प्रभावी आहे ना की त्याच्यासारखा टॉक्सिकॉलॉजीचा विचार हा जगात कुठेच केलेला नाहीये, जो आयुर्वेदाच्या विषतंत्रामध्ये केलेला आहे. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची विष त्यांनी सांगितली आहे. केसां म्हणजे केसांचं विष, नख विष, दंष्ट्रा विष म्हणजे लाळेतून पसरणारं विष, ह्या वेगवेगळ्या विषांचं वर्णन आयुर्वेदामध्ये केलेलं आहे. पण हे जे विषतंत्र आहे ना आयुर्वेदातलं, ते दुर्लक्षित राहिलेलं आहे. म्हणजे सामान्य लोकांना तर माहिती नाहीच आहे याची की आयुर्वेदामध्ये एवढी ॲडव्हान्स टॉक्सिकॉलॉजी आहे. पण आयुर्वेदिक शिक्षण किंवा आयुर्वेदिक पदवी घेतलेल्या डॉक्टरांना पण ह्याची कल्पना नसते, कारण शिकवताना असं वाटतं की ते काय विषकन्या आणि राजांवर विषप्रयोग वगैरे म्हणून त्या काळात लिहिलेलं हे विषतंत्र आहे, त्याचा आजच्या काळामध्ये काय उपयोग आहे. पण जेव्हा तुम्ही या विषतंत्राचा व्यवस्थित जेव्हा अभ्यास करता तेव्हा लक्षात येतं की ह्याच्यामध्ये अशा काही रेमेडीज किंवा मॅजिकल उपाय येतात की ज्याचा जे वापरून आपण आजकालचे आजार बरे करू शकतो. विष म्हणजे नक्की काय, तर दंष्ट्रा विष नावाची एक गोष्ट त्यांनी सांगितली. दंश, एखाद्या प्राण्याचा दंश होणे म्हणजे त्याच्या लाळेतून आपल्याला त्याचं विष जे आहे ते आपल्या अंगामध्ये भिनतं आणि मग वेगवेगळे आजार होतात आणि ते विष कसं नष्ट करायचं त्याची ट्रीटमेंट सांगितलेली आहे. मग आता हे जे डेंग्यू, चिकनगुनिया, मलेरिया ह्याच्यामध्ये त्याचा काय संबंध, तर हे कसे पसरतात हे आजार, तर डास चावून हे आजार होतात. डास हा काय आहे, हा कीटक आहे आणि त्याचा जेव्हा आपल्याला दंश होतो म्हणजे काय होतो, कीटक दंश होतो. मग कीटक दंशाची ट्रीटमेंट जी आयुर्वेदाच्या विषतंत्रामध्ये म्हणजे अगत तंत्रामध्ये सांगितली आहे ना, ती जेव्हा आपण ह्या आजारांमध्ये करतो तेव्हा ते मुळापासून आपल्याला बरे करता येतात. आता ताप काय मुळापासून बरा करायचा मॅडम? तापाला एक क्रोसिन घेतली, गोळी घेतली की तर बरा होतो. हो, पण हे जे असे आजार असतात ना, डेंग्यू आणि चिकनगुनिया, मलेरिया, ज्यांना झाले त्यांना विचारा की ह्याचे उपद्रव काय असतात, म्हणजे कॉम्प्लिकेशन्स काय काय असतात. ह्याचे कॉम्प्लिकेशन्स म्हणजे काय की डेंग्यू नंतर अंगदुखी किंवा सांधेदुखी लोकांना बऱ्याच दिवसपर्यंत होत राहते. चिकनगुनियानंतर तर सांधेदुखी होतेच, ह्याचा तर बऱ्याच जणांनी अनुभव घेतलाच असेल की बऱ्याच बायकांचे गुडघे आता चिकनगुनिया होऊन दोन वर्ष झाले तरी माझे अजून गुडघे थांबत नाहीये. हे काय आहे? हे त्या व्याधीचा सिक्वेल आहे, हा हा तो व्याधीचा कॉम्प्लिकेशन्स आहे. तर आता ह्या उपद्रवांवर आपल्याला कशी मात करता येईल आणि हा आजारच व्यवस्थित कसा बरा करता येईल ह्याच्यासाठी म्हणून आयुर्वेदामध्ये खरंच खूप छान आपल्याला उत्तर मिळतं. फक्त ती ती नजर ठेवून ते शोधता आलं पाहिजे. आता डास जेव्हा चावतो तेव्हा काय करतो तो, जेव्हा रक्त पित असतो त्यावेळेस त्याच्या
दंशातून जे काही व्हायरस किंवा पॅरासाईट, म्हणजे मलेरिया असेल तर पॅरासाईट्स असतात, त्याला मलेरिया पॅरासाईट्स असं म्हणतात, आणि डेंग्यू आणि चिकनगुनिया ह्यांचे व्हायरस असतात, तर ते आपल्या शरीरामध्ये प्रवेश करतात.
मग तिथून ते लिव्हरमध्ये आणि मग नंतर पूर्ण बॉडीमध्ये ते पसरतात आणि जो ताप येतो त्याला आपण एक तर मलेरिया म्हणतो किंवा डेंग्यूचे व्हायरस असतील तर डेंग्यू म्हणतो किंवा चिकनगुनियाचे असतील तर चिकनगुनिया म्हणतो. चिकनगुनियाचा ताप सात दिवस राहतो, डेंग्यूचा ताप हा पंधरा दिवस आणि मलेरियाचा जो असतो तो तीस दिवस राहतो. पण मलेरियाच्या तापाच्या बाबतीमध्ये मलेरियाचा रिलॅप्स होणं हे भयंकर असतं. जर मलेरियाचा ताप नीट ट्रीट केला नाही, डायग्नोज केला नाही आणि एकवीस दिवसांच्या पुढे जर मलेरियाचा ताप येत राहिला सततपणे तर तो रिलॅप्स होण्याची शक्यता असते आणि रिलॅप्समध्ये मलेरिया जो असतो तो अधिक घातक असतो. डेंग्यूमध्ये सुद्धा अशाच प्रकारची इमर्जन्सी जे जेव्हा ज्याला आपण डेंग्यू हिमरेजिक फीवर असं ज्याला म्हणतात, म्हणजे त्याच्यामध्ये रक्तस्राव होतो, कारण की प्लेटलेट खूप कमी झाल्यामुळे वेगवेगळ्या शरीरातून प्रत्येक ठिकाणाहून रक्तस्राव व्हायला लागतो, रक्तवाहिन्या आपोआप फुटायला लागतात आणि ती जी असते ती इमर्जन्सी सिच्युएशन डेंग्यूमध्ये सुद्धा निर्माण होते. मग ह्याची लक्षणं काय काय असतात? प्राथमिक लक्षणं ही तर कॉम्प्लिकेशन आहेत. प्राथमिक लक्षणं अशी असतात की ताप असतो, तापाबरोबर थंडी वाजणे, खूप डोकं दुखतं, नॉशिया प्रचंड असतो, उलट्या होतात, अंगदुखी, विशेषतः चिकनगुनियामध्ये नखशिखांत अंग दुखत असतात, म्हणजे हाडं आणि काडं दुखणं हा जो वाक्प्रचार आहे ना तो त्याला लागू होतो की अगदी केसाच्या टोकापासून तर अगदी नखापर्यंत सगळं अंगातली हाडं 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 अशी दुखतायत ना, इतकं सिव्हिअर पेन जे असतं ते चिकनगुनियाच्या आजारामध्ये म्हणजे ह्याच्यामध्ये असतं, तापामध्ये असतं. नंतर डेंग्यूमध्ये मलेरियामध्ये शिरशिर भरणं किंवा आपण ज्याला शिवरिंग म्हणतो की हुडहुडी वाजून थंडी वाजून ताप येणं हा प्रकार असतो. चिकनगुनियानंतर जो ताप असतो ना त्याच्यामध्ये सांधेदुखी असणं हे कॉमनली दिसतं, म्हणजे नाईन्टी नाईन पर्सेंट लोकांना जर तो ताप आल्यानंतर जर व्यवस्थित आयुर्वेद ट्रीटमेंट घेऊन एक दोन महिन्यांचं बरं नाही केलं ना तर पुढे ती सांधेदुखी जी असते ती मुरते आणि ती वर्षानुवर्ष चालू राहते असा अनुभव येतो. दुसरं म्हणजे डेंग्यू नंतर सुद्धा बऱ्याच लोकांमध्ये सांधेदुखी झालेली आढळते. मग आता ह्याला ट्रीटमेंट काय, हे झालं सगळं तुम्ही सांगितलं व्याधीचं वर्णन किंवा काय. सगळ्यात पहिलं तर prevention is the best cure असं सगळीकडेच म्हटलं जातं की रोग होण्यापेक्षा त्याचा आधीच आपल्याला प्रिव्हेंट तो करता आला पाहिजे. घराच्या आजूबाजूला हे जे डास कशामध्ये वाढतात तर हे पाण्यामध्ये आणि स्वच्छ पाण्यामध्ये आढळतात. म्हणजे साठलेलं पाणी असतं, पावसाचं पाणी असतं, टायरमध्ये पाणी असेल किंवा बाहेर टबामध्ये पाणी असेल, बादल्यांमध्ये, मोठ्या मोठ्या पिंपांमध्ये लोक पाणी भरून ठेवतात. तर हे पाणी जर तसंच राहिलं आठ दिवस दहा दिवस तुम्ही बदललंच नाही तर त्याच्यामध्ये त्या डास जे असतात ते अंडी घालतात आणि तिथून पुढे ती पैदास सुरू होते. त्याच्यामुळे डास असे निर्माण होऊ नये म्हणून ती एक आहे की स्वच्छता पाळणं, कोरडेपणा तिथे ठेवणं पावसाळ्याच्या दिवसांमध्ये, हे एक झालं प्रिव्हेन्शन. दुसरं म्हणजे की असं काही आहे का हो की डास आम्हाला चावेल पण आम्हाला तो त्याचा जो काही व्हायरस असेल त्याच्याने त्रास होणार नाही, तर अशी औषधं आयुर्वेदामध्ये आहेत. हा, त्याला सगळ्यात चांगलं औषध की जे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे ते म्हणजे की निंब. कडू निंबाचा जो पाला असतो ना, तर एक एक पा म्हणजे पानांचा जो रस आहे तो अगदी अर्धा चमचा जरी तुम्ही पोटामध्ये घेतला ना तर त्याच्याने रक्त तुमचं जे असतं ते अशा प्रकारे बनतं की ते एक तर डासच चावत नाहीत. तुम्ही म्हणा रक्त कडू होतं म्हणून चावत नाहीत का, तर असेलही कदाचित, पण त्याचा खूप चांगला फायदा होतो. दुसरं म्हणजे की तांदूळजा किंवा तांदूळका असं त्या वनस्पतीला म्हणतात, म्हणजे ही पालेभाजी आहे. मार्केटमध्ये मिळते का, तर मिळते. बऱ्याच जणांना माहिती पण असेल, नसेल तर मंडईत एकदा जा आणि विचारा त्या भाजीवाल्यांना की चवळीची भाजी किंवा तांदूळाची भाजी जी असते ना, पालेभाजी, हा, ती जर तुम्ही पोटातनं घेतली म्हणजे ती आहारात तुमच्या ठेवली तर तिला विषघ्न असं म्हटलेलं आहे, म्हणजे ती विषाचा नाश नाश करणारी आहे. ती सुद्धा तुम्ही आहारामध्ये ह्या दिवसांमध्ये ठेवली पाहिजे किंवा विशेषतः तुमच्याकडे डास जास्त असतील तर ती घेतली पाहिजे. दुसरं म्हणजे की निर्गुंडी, निर्गुंडी, वेखंड अशा वनस्पती आहेत ना की ज्या हवेतली आर्द्रता शोधून शोषून घेतात आणि ह्याच वनस्पतींचा जर तुम्ही धूप केला तर निर्गुंडीचा मी पाला इथे आणलेला आहे, त्या निर्गुंडीचा पण खूप सुंदर उपयोग होतो विषघ्न म्हणून. तर हिचा जर आपण हिचं झाड बऱ्याच ठिकाणी असतं, कंपाऊंडमध्ये वगैरे एकदम कॉमनली आढळणारी आहे, तीन पानांची असते, पाच पानांची निर्गुंडी असते. तर ही निर्गुंडी जर जाळली किंवा तिचा जर धूर जर केला तर तो सुद्धा खूप चांगलं काम करतो डास घालवण्यामध्ये पण आणि हवा शुद्ध करण्यामध्ये. वेखंडाचं पण तसंच आहे, वेखंडही सगळ्यांना आपल्याला माहिती आहे, तर वेखंड सुद्धा अशाच प्रकारे विषनाशन करणारी वनस्पती आहे. दुसरं अजून काय औषध देतो, पिप्पल्यादी योग म्हणून आहे, तो मधातून द्यायचा किंवा आपण एक विषघ्न चूर्ण देतो ते मधातून किंवा गरम पाण्यातून देणं. ह्या सगळ्यांमुळे काय होतं की तुमच्या बॉडीमध्ये असे चेंजेस घडून येतात की डासांच्या विषांचा, म्हणजे कीटकदंश हा विष एक प्रकार आहे, आयुर्वेदाने तरी त्याला विष म्हटलेलं आहे, त्याचा तुमच्या बॉडीवर परिणाम होणार नाही आणि झाला तरी तुम्ही त्याच्यातनं लवकर रिकवर व्हाल. तर हे झालं प्रिव्हेंटिव्ह मेजर, म्हणजे होऊ नये म्हणून घेण्याची काळजी. मग आता झाल्यानंतर काय करायचं, तर बऱ्याच अशा विषघ्न आणि ज्वरघ्न वनस्पती, ज्वर म्हणजे काय की ताप येणारे अशा वनस्पती आयुर्वेदामध्ये सांगितल्या आहेत. हां, तर गुळवेल नावाची वनस्पती सगळ्यांना माहिती असेल, कोरोनाच्या काळामध्ये अगदी फेमस झालेली वनस्पती आहे ही. तर गुळवेल म्हणजेच तिला अमृता म्हटलेलं आहे आयुर्वेदामध्ये. तिचा आणि भूनिंब नावाची वनस्पती म्हणजे काड्याची राई, तिचा जर काढा तुम्ही घेतला सकाळ संध्याकाळ तर तो सुद्धा ताप नष्ट करतो आणि लवकर रिकव्हरी याच्यामधून होते. कोयने कोयनेल नावाची एक वनस्पती येते बरं का, अतिशय विचित्र तिचा वास असतो, पण ह्या कोयनेलपासूनच क्विनिन नावाचं जे औषध आहे डेंग्यू आणि मलेरियासाठी जे ॲलोपॅथीमध्ये वापरलं जायचं ते औषध ह्याच्यापासून काढलेलं आहे. आणि ती पण अशाच प्रकारे ह्या तापांमध्ये खूप चांगलं काम करते कोयनेल नावाची वनस्पती. पण आहे ना ह्या क्विनिनचे साईड इफेक्ट आढळतात हां, पण कोयनेलचे आढळत नाही. त्याचं कारण का, तर निसर्गामधून जे मिळतं, जे तशाच्या तसं घेतलं तर त्याचे साईड इफेक्ट होत नाहीत, कारण nature always finds a balance. म्हणजे काय की निसर्ग म्हणजे निसर्गसृष्टी ही कायम संतुलन राखत असते तिच्या तिच्यामध्ये. त्याच्यामुळे ही वनस्पती घेणं आणि तिच्यातून ॲक्टिव्ह प्रिन्सिपल बाजूला काढून क्विनिन नावाचं जे औषध तयार केलं त्याचे मात्र साईड इफेक्ट झाले आणि ह्या वनस्पतीच्या तशाच्या तशा फॉर्ममध्ये म्हणजे चूर्ण फॉर्ममध्ये म्हणा किंवा त्याचा रस काढून घेणं किंवा काढा करून घेणं ह्या फॉर्ममध्ये घेतल्यानंतर त्याचे साईड इफेक्ट आढळत नाही. चिकनगुनियाच्या सांधेदुखीमध्ये की जिथे सूज असते सांध्यांवर आणि वेदना सुद्धा असतात, त्याच्यासाठी एक अतिशय सोपा उपाय मी तुम्हाला सांगते. आपल्या सगळ्यांच्या किचनमध्ये असणारी ही गोष्ट आहे, ती म्हणजे हे काय आहे, हे आहे दालचिनी. तर ही दालचिनी जर तुम्ही सहाणेवर उगाळली तर पाण्यातनं उगाळायची आहे आणि त्याचा लेप सांध्यांवर जिथे सूज आलेली आहे ना तिथे लावायचा. आता हा लेप तीक्ष्ण असतो कारण दालचिनी ही उष्ण आहे, तीक्ष्ण आहे, त्याच्यामुळे काय होतं की इरिटेशन होतं, म्हणून जास्त वेळ ठेवायचा नाहीये, तो दोन ते पाच मिनिटं फक्त ठेवायचा, जेवढा सहन होईल, आणि नंतर गरम पाण्याने धुवून टाकायचा. ह्याच्यानी सांधेदुखीतली सूज आणि वेदना कमी येण्यास मदत होते. इतकं सुंदर आणि प्रभावी हा उपाय आहे. त्याच्यामुळे ज्यांना पण चिकनगुनिया झाला आहे त्यांनी अशा प्रकारे सांधेदुखीसाठी, इव्हन डेंग्यूमध्ये पण जी काही सांधेदुखी होते त्याच्यामध्ये चिकनगुनिया होऊन गेल्यानंतरही ज्यांची सांधेदुखी तशीच राहते, जरी ताप गेलेला असला तरी सुद्धा बरेच दोन तीन महिने महिने जरी झालेले असतील तुम्हाला तरी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. दुसरा एक उपाय आहे तो म्हणजे की ही जे हे काय आहे सगळ्यांना माहिती आहे, हे म्हणजे तमालपत्र सगळ्यांच्या घरामध्ये असतं, याला तेजपत्ता असं पण म्हणतात. तर ह्या तमालपत्राचा जर तुम्ही धूर केला तो सुद्धा अशा प्रकारे वातावरणाला शुद्धी करतो, डासांसाठी सुद्धा हा डास होऊ नये म्हणून सुद्धा हा चांगला आहे. ह्याच्यासोबत लवंग सुद्धा जाळतात, तर हा तुम्ही म्हणजे जसं मी तुम्हाला म्हटलं ना, ह्याला धूपन चिकित्सा असं म्हटलेलं आहे. म्हणजे तमालपत्र आहे, ही जी निर्गुंडी मी तुम्हाला दाखवली ना, ही निर्गुंडी, हे ह्या सगळ्यांचा जेव्हा धूर केला जातो ना तर हा औषधी धूर असतो. तर ह्याचा सुद्धा, या धूपनाचा सुद्धा आपल्याला उपयोग करता येतो. आणि हे सगळे आयुर्वेदिक मी उपाय सांगितलेत किंवा जे काही आपण आयुर्वेदिक औषधं देतो जी मी तुम्हाला सांगितली ती सगळी तुम्ही ॲलोपॅथीची ट्रीटमेंट चालू असताना सुद्धा घेऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाहीये. पण हे जे नंतरचे कॉम्प्लिकेशन्स असतात ना, कारण ह्या कीटकदंशाचा जो परिणाम आहे तो लिव्हरपर्यंत, यकृतावर सुद्धा होतो असं सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे तो होऊ नये, ते कॉम्प्लिकेशन्स नंतर राहू नये म्हणून ही ट्रीटमेंट फार गरजेची असते. आता डेंग्यूमध्ये धोक्याची चिन्ह कुठली आहेत, तर नाकातून रक्त येत आहे, काळी संडास होतीये, ताप बराच होत नाही आहे, खूप जास्त वेदना आहे, तर अशा वेळेस मात्र हॉस्पिटलाइज आपल्याला इमर्जन्सीमध्ये व्हावं लागतं किंवा त्याला डेंग्यू हेमरेजिक फीवर असं म्हणतात की ज्याच्यामध्ये प्लेटलेट्स खूप कमी झालेले असतात आणि इमर्जन्सीमध्ये तुम्हाला प्लेटलेट चढवाव्या लागू शकतात, कारण खूप जर ड्रॉप झाला तर ती धोक्याची सूचना असू शकते. मग त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा प्लेटलेट वाढवण्यासाठी म्हणून उपाय केले जातात. तर त्याच्यामध्ये एक उपाय सांग फार फेमस झालेला आहे. हा हा उपाय कुठून आला काय, त्याला काही खरं तर आयुर्वेद शास्त्राची संमती नाही. तो उपाय म्हणजे पपईच्या पानांचा रस घ्यावा असं सांगितलं जातं आणि त्याचे गुणधर्म आहेत आहेत ना, पपईचे उपयोग आहेत असं नाही, पण आयुर्वेदानुसार डेंग्यूमध्ये जो काही रक्तस्राव होतो तो म्हणजे रक्तपित्त हा आजार आहे. रक्तपित्त ह्या आजारामध्ये उष्ण तीक्ष्ण चिकित्सा करू नये असं सांगितलंय. त्याचबरोबर हा पपईच्या पानांचा रस जर तीस एम एल पेक्षा जास्त घेतला तर तो हृदयासाठी हानिकारक असतो. त्याच्यामुळे खरं तर हा शास्त्रसंमत नाहीये हा उपाय. तर हा करण्याच्या ऐवजी मी पेशंट्सना माझ्या सांगत असते की तुम्ही दुर्वा, बेल आणि तुळस ह्यांचा रस जो आहे तो दोन दोन चमचे तीन वेळेस पोटातून घ्यायचा. किती सोपा उपाय आहे. बेल, दुर्वा आणि तुळस सगळ्यांना सगळीकडे इझिली अवेलेबल आहे. हे ताजे आपल्याला इझिली मिळतात आणि त्याचा जो ताजा रस आहे तो तुम्ही दोन दोन चमचे तीन वेळेस घेतला तर तुम्हाला खूप छान प्लेटलेट्स कमी होतात, ह्याच्यामध्ये फायदा होतो प्लेटलेट वाढण्यासाठी. त्याच्याबरोबर गव्हांकुराचा रस सुद्धा उपयोगी ठरतो बरं का. म्हणजे जे गहू कुंडीमध्ये लावून जे उगवतात ना आणि मग नंतर त्याला मिक्सरवर काढून ते म्हणजे जे उगवलेलं गवत असतं गव्हाचं, ते ताजं गवत मिक्सरवर काढून त्याचा जो रस असतो तो सुद्धा तुम्ही याच्यामध्ये दोन दोन चमचे तीन वेळेस घेऊ शकतात. तर हा सुद्धा प्लेटलेट वाढवण्याचा खूप चांगला उपाय आहे. त्याचबरोबर प्लेटलेट प्लेटलेट वाढतात म्हणून काय मार्केटिंग केलं तर किवी फळाचं <laughs> मार्केटिंग केलं. तर किवी आणि अजून कुठली लिची किंवा काय ड्रॅगन फ्रूट वगैरे ह्या फळांनी प्लेटलेट वाढतात म्हणे, म्हणून ते डेंग्यूच्या लोक सारखी सकाळ संध्याकाळ ती खात असतात. खरं तर ही आम्लधर्मी फळं आहेत, म्हणजे आंबट फळं आहेत. आंबट फळांनी रक्तातली उष्णता जास्त वाढून रक्तपित्त म्हणजे ह्या जे ज्याला म्हणतो ना ब्लिडिंग टेंडन्सीज ह्या जास्त वाढतात. त्याच्यामुळे ही फळं घेणं सुद्धा योग्य नाही आहेत. आणि कशाला ही परदेशी फळं घ्यायची, आपल्याकडे इतकी सुंदर फळं आपल्या वातावरणामध्ये जी पिकतात ती आपल्यासाठी खरं तर श्रेष्ठ असतात. आणि दुसरं म्हणजे की एवढंच नाही की फक्त ती परदेशी आहेत म्हणून, तर फळं ही कुठलीही फळं ही तापामध्ये द्यायचीच नसतात मुळात, कारण ताप सर्दी ह्या गोष्ट ह्या प्रकारामध्ये कफ वाढवणारी ही फळं ही जर तुम्ही घेतली, कारण कुठल्याही फळांनी बघा कफ वाढतो. पूर्वीचे लोक पण सांगायचे, मुलाला सर्दी झाली की आजी सांगायची, ए त्याला केळ देऊ नको, घरातली फळं त्याला देऊ नको, म्हणजे त्याची सर्दी कमी येईल. आणि ते खरंच तसं आहे. त्यामुळे आंबट चिंबट फळं किंवा गोड रसाची फळं ही कफ वाढवतात, म्हणून ही तापामध्ये खरं तर द्यायची नसतात. म्हणजे हॉस्पिटलमध्ये आपण जे फळं घेऊन जातो पेशंटला भेटायला ते योग्य आहे का, तर ते निश्चितच योग्य नाही. म्हणजे जर त्याला ताप आलेला असेल तर तापाच्या पेशंटला भेटायला जाताना तरी तुम्ही फळं घेऊन गेली पाहिजे नाहीत, कारण की कफ त्याच्याने वाढतो. मग आता ह्या तापामुळे जे काही कॉम्प्लिकेशन्स येतात ना त्याची पण चिकित्सा आयुर्वेदामध्ये आहे बरं का, की म्हणजे त्याला वेक जर अनकॉन्शियस किंवा बेशुद्धी जर आली तर वेखंडाचं जे चूर्ण आहे त्याचं प्रधमन नस्य सांगितलेलं आहे किंवा सुवर्णकल्पांचं प्रधमन नस्य सांगितलंय ह्याच्यामध्ये. तसंच शंखप्रदेशी म्हणजे हा जो टेम्पोरल रिजन असतो तिथे किंवा आज्ञाचक्राच्या ठिकाणी अग्निकर्म नावाची चिकित्सा सांगितलेली आहे. पटोलादी बस्ती ह्याच्यामध्ये देते देता येतात. तर अशा प्रकारे त्याच्यापासून होणाऱ्या उपद्रवांची ट्रीटमेंट आपण करू शकतो. तसंच फायलेरियासिस हा सुद्धा एक प्रकारे वेक्टर बॉर्न डिसीज आहे. अशाच प्रकारे माशा किंवा डासांमुळे पसरणारा आजार आहे. त्यालाच काय म्हणतात साध्या भाषेत हत्ती रोग, म्हणजे पायातले जे लिम्फॅटिक ड्रेनेज असतात त्याच्यामध्ये होणारं हे इन्फेक्शन आहे आणि मग ते पाय असे हत्तीसारखे सुजतात म्हणून त्याला हत्ती रोग असं म्हणतात. तर फायलेरियासिससाठी सुद्धा इंगुदी नावाची वनस्पती किंवा तापसद्रुमत असं त्याला नाव आहे, त्याचा काढा हा गोमूत्रातून जर दिला तर तो अतिशय उपयुक्त ठरतो. त्याचबरोबर पथ्य पाणी काय पाळलं पाहिजे जेव्हा ताप असतो? कुठल्याही तापामध्ये सगळ्यात पहिले तर लंघन केलं पाहिजे. लंघन म्हणजे काय की कमी खाल्लं पाहिजे. आपण उलटं करतो, फळं ते तो सारखं तिथे खायला त्याला नाही, हे खा ते खा, दोन दोन तासांनी पेशंटला काहीतरी खायला दिलं जातं आणि ते खाणं पण काय असतं तर फर्मेंटेड फूड, इडली, डोसा अशा प्रकारचं अन्न दिलेलं असतं. तर हे न खाता मुगाचं कढण आहे किंवा डाळ तांदळाची खिचडी आहे, ज्वारी आहे, बाजरी आहे, त्याचं सूप घ्या तुम्ही, मुगाचं सूप घ्या. अशा प्रकारे हलका आहार तुम्ही जेवढा घ्या, लिक्विड डाएट तुम्ही जेवढं राहाल तेवढं पटकन म्हणजे तुमच्या डायजेस्टिव्ह सिस्टीमला पण एक विश्रांती मिळते आणि बॉडी फास्ट रिकवर होते. त्याच्यामध्ये लंघनाचं अनन्यसाधारण महत्त्व हे तापाच्या कुठल्याही आजारांमध्ये आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. आणि त्यासोबत काय तर गरम पाणी प्यायचं आणि पूर्ण विश्रांती घ्यायची. म्हणजे अगदी मोबाईल सुद्धा नाही खेळायचा, कारण की विश्रांती घ्यायला लागले की लोक मोबाईल खेळतात, तर ते पण नाही केलं पाहिजे, कारण ह्या सगळ्या आजारांमध्ये फोटोफोबिया पण झालेला असतो, म्हणजे डोळ्यांना सुद्धा त्रास होत होत असतो. त्याच्यामुळे सारखं स्क्रीन टाइम सुद्धा कामाचा नाही. तर अशा प्रकारे पूर्ण विश्रांती, शरीरासोबत डोळ्याला, मनाला, मेंदूला सगळ्यांना विश्रांती पाहिजे. अशा प्रकारे पूर्ण विश्रांती आणि हलका आहार हे याचं बेसिक पथ्य आहे. अशा प्रकारे आपण ह्या मोठ्या मोठ्या तापांना सुद्धा टॅकल करू शकतो, विदाऊट कॉम्प्लिकेशन्स हे बरे करू शकतो. असेच वेगवेगळे व्हिडिओज आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत की ज्यामध्ये आयुर्वेदाची शास्त्रीय माहिती दिलेली आहे आणि त्याचप्रमाणे आजार आजार कसा बरा करता येईल, काही आपल्याला सोपे सोपे उपाय पण आपल्याला करता येतात की जसं आजच्याही व्हिडिओत मी तुम्हाला सांगितलं, तर हे सगळं करून आपण निश्चित बरे होऊ शकतो. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, कमेंट, शेअर जरूर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा पोहोचेल आणि ज्यांना ह्याची गरज आहे त्यांना त्याचा फायदा होईल. अशीच शास्त्रशुद्ध माहिती घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.